मुरलीअण्णांचा आदेश, विमानाचा हवेतच यू टर्न. लँडिंगनंतर ऋषिराज सावंतला समजलं, बँकॉक नव्हे पुण्यातच पोहोचलो. माजी मंत्री आणि शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषिराज सावंत याचं काल 10 फेब्रुवारी रोजी अपहरण झाल्याची माहिती समोर आली होती. मात्र काही वेळेनंतर सह पुणे आयुक्त रंजन कुमार शर्मा आणि तानाजी सावंत यांनी पत्रकार परिषद घेत ऋषिराज सावंत यांचं अपहरण झालं नसून मित्रांसोबत तो बँकॉकला निघाला होता, अशी माहिती समोर आली. ऋषिराज सावंत पुण्यातून बँकॉकला जायला निघाला. मात्र तानाजी सावंतांनी त्यांच्या राजकीय संबंधांचा वापर करून त्याला परत आणायचं ठरवलं. केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावली, अशी माहिती समोर आली आहे. बँकॉकला नाही तर पुण्यातच पोहोचलो. मुरलीधर मोहोळ यांच्या सूचनेनंतर मंत्रालयाकडून तातडीने सूत्रे हलली आणि पायलटला माघारी फिरण्याचे आदेश देण्यात आले. तोपर्यंत बंगालच्या उपसागरावर पोहोचलेलं ऋषिराज सावंतांचं खाजगी विमानने मग हवेतूनच यू टर्न घेतला. विमान जेव्हा लँड झालं तेव्हा ऋषिराज सावंत यांना कळालं की आपण बँकॉकला नाही तर पुन्हा पुण्यातच पोहोचलो आहोत. दरम्यान ऋषिराज सावंतांसोबत कोण कोण खाजगी विमानानं पुण्याहून बँकॉकसाठी निघालेलं याची माहिती समोर आली आहे. ऋषिराज सावंतसोबत प्रवीण उपाध्याय आणि संदीप वासेकर हे दोन मित्र खाजगी विमानात होते. आमदार तानाजी सावंत यांचा मोठा मुलगा गिरीराज सावंत काय म्हणाले? आमदार तानाजी सावंत यांचा मोठा मुलगा गिरीराज सावंत यांनी काल घडलेल्या नाट्यमय प्रसंगाबाबत एबीपी माझाला माहिती दिली आहे. काल जेव्हा माझा लहान भाऊ ऋषिराज सावंत याच्याशी संपर्क होत नव्हता तेव्हा तो कुठे निघून गेला कळत नव्हतं, म्हणून तानाजी सावंत प्रचंड अस्वस्थ झाले होते आणि त्यानंतरच आम्ही सिंहगड पोलीस स्टेशन या ठिकाणी अपहरणाची तक्रार दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना देखील फोन करून तानाजी सावंत यांनी मदतीसाठी विनंती केली होती. नंतर आम्हाला कळालं की तो बँकॉकला काही कामानिमित्ताने गेला आहे, अशी माहिती गिरीराज सावंत यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.